आई माझ्या लग्नाची गं, का तुलाच पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो, का तुम्हास पडली घाई, कोणीतरी अहो कोणीतरी समजावा ना बाई, माझं वय काही झालंच नाही. गाऊ? किचनमधून मम्मी ओरडली. नको गाऊस. पप्पांनी लगेच चान्स मारला. मी आणि पप्पा हसतच होतो की अन्नपूर्णादेवी बाहेर आल्या साक्षात दुर्गा बनून. एका हातात पळी आणि एक हात कमरेवरी. बाहेर फोटू पाहणारं हास्य ते पाहून घशातूनच माघारी परतून पोटात जाऊन कोपऱ्यात दडून बसलं. मम्मी, मी काही नाही केलं. टीव्हीला गाणं लागलेलं आहे. मी आणि पप्पा फक्त ते बघत होतो. पुढचा धोका टाळायचा म्हणजे वेळीच मागे फिरलेले केव्हाही चांगलं. कळतं बरे? जा तिन्हीसांज झाली, देवाला बत्ती कर आणि शुभम करोती म्हण. मम्मीने हुकूम सोडला. म्हणतो बरे? माझ्याही अंगात काय कमी किडे नाहीत ना? त्यावर मम्मी काय म्हणते ते ऐकायला मी थांबलीच कुठे? माझ्या गाडीने तिथून कधीच धूम जी ठोकली ती थेट देवघरात. आमचं घर म्हणजे एक छोटा राजवाडा. राजवाडाच. मुंबईतील छोटंसं घर पण महालाप्रमाणे असते. त्या मानाने आमचं हे घर राजवाडाच समजला पाहिजे. मेन दरवाजाला हॉल. साधारण तिथेच असतो सगळ्यांच्या घरांचा हॉल. त्याच्यासमोर किचन. किचनच्या बाजूला एक बेडरूम, त्यालाच लागून दुसरा बेडरूम आणि त्या बेडरूममध्ये छोटीशी एक बाल्कनी. आमचं देवघर म्हणजे किचनमधला एक कोपरा, जो फक्त देवांसाठी राखून असा ठेवलेला. एक छोटंसं पण सुबक सुंदर लाकडी मंदिर. ज्यात मध्यभागी गणपती अगदी समोर विराजमान आणि त्यांच्या बाजूले सगळ्या छोट्या छोट्या मूर्त्या. उजव्या बाजूने सुरुवात केली तर आधी येतो जेजुरीचा खंडोबा, संगती म्हाळसाला घेऊन. मग येतो दख्खनचा राजा ज्योतिबा. संगे यमाईदेवी. नंतर येते ती करनिवासिनी अंबाबाई. विरारची जीवदानी, मुंबईची महालक्ष्मी, सातारचा भैरवनाथ, अष्टविनायक, शिर्डीचे साईबाबा, वणीची सप्तशृंगी. असे आमचे सगळे देव दैवत. पण मला आवडतात तो फक्त आणि फक्त माझा लाडका बाप्पा. मंदिरासमोर आले, दिवा लावला, बाप्पांकडे पाहिले अन इतका वेळ अडवून धरलेले दोन अश्रू नकळत गालावरून ओघळले. माझ्या मनातलं मी दरवेळी फक्त बाप्पालाच सांगते. अडचणीत सापडल्यावर आधी त्यांचंच नाव माझ्या मुखात येते. आनंद झाल्यावर सगळ्यात आधी मी त्यांच्याकडे धाव घेते. पण आज काय बोलू, काय मागू समजतच नव्हते. नको बघण्याचा कार्यक्रम असं मागितलं आणि बाप्पाने एकदम सिरियसली ते घेतलं तर काय मी आयुष्यभर बिनलग्नाची राहू? आणि होऊ दे कार्यक्रम असं म्हणाले आणि लगेच जुळालं लग्न तर? नको रे नको बाबा, त्यापेक्षा शांतच बसावं. तसंही बाप्पाला मी काय सांगणार, न सांगताच कळतं त्यांना सगळं मनातलं माझ्या. माझा बेस्ट फ्रेंड, फिलॉसॉफर, माझा गाईड सगळं तोच तर आहे. गाऊ, मनात नाही, मोठ्याने म्हण शुभंकरोती, पाठ आहे ना? का विसरलीस?
मम्मीची आरोळी ऐकली आणि मनातून चाललेला बाप्पाबरोबरचा माझा सुसंवाद मध्येच तुटला. च्यामारी, मनात पण कोणी बोलू देत नाही. देवा, बघतो ना रे तू? काय विचार करून असे नमुने तू धर्तीवर पाठवले? अगं बोल की, किती वेळ नुसतं बघणार आहेस? मुलीच्या जातीनं कसं पटापटा कामे करावी, नाहीतर सासरी लोक काय म्हणतील? काय म्हणतील? आळशी म्हणतील जास्तीत जास्त. गाऊ, जास्त आगाऊ बोलू नकोस, त्यापेक्षा शुभंकरोती म्हण. आज तुझा नंबर आहे. काल मनू म्हणाली होती. देवाच्या आरतीला पण नंबर लागतो इथे. कसं रे हे आमचं घर? अगं म्हण की. मम्मे, तुला घाई आहे तर तूच म्हण की. बोलून तर देत नाहीस आणि म्हणतेस सारखी सारखी. अगं म्हण की, अगं म्हण की. बरं, मी आता काहीच नाही म्हणत. तू बोल पटकन. धन्यवाद मातोश्री. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये गे लक्ष्मी बैस गे बाजे, आमचे घर तुला सारे. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यानरात. घरातली इडापिडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पाप संध्या दीप नमोस्तुते. अधिराज महाराज वनराज वनस्पती, इष्टदर्शन इष्टान्न शत्रूणांच पराभवम. मूले तो ब्रह्मरूपाय मध्ये तो विष्णुरूपिणः, अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. आता कसं छान वाटलं बघ. संध्याकाळी असे श्लोक म्हणावे गं. आपले संस्कार दिसतात त्यांच्यातून. सासरची माणसे कशी खुश होतात मग बघ. मम्मीचं प्रवचन ऐकून असं वाटलं मला, च्यायला, नांदायला जायचं आहे की दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला? दहावीला आठवीपासूनच तयारी करावी बोर्डाची, तशी अजून कशातच काय नाही तरी तयारी सुरू झाली माझ्या नांदायची.
मम्मीशी पुन्हा हुज्जत घालण्यापेक्षा आपलं आपण टीव्ही बघत बसावं. बाहेर आले आणि पप्पाच्या शेजारी जाऊन बसले. पप्पा टीव्हीला मूव्ही बघत होते. काला पत्थर. 250 वेळा तरी पप्पांनी हा मूव्ही पाहिला असेल, तरी मन लावून असे काही बघतात जसं काय पहिल्यांदाच पाहत आहेत. त्यांना तसं बघत बसलेलं पाहून माझ्या आतील किड्याला काही शांत बसवलं नाही. मी हळूच पप्पांना म्हणाले, पप्पा, आज तुमचं औषध नाही का घेत? बाळा, रोज रोज दारू पिणं वाईट असतं. कधीतरी घेतलेलं ठीक आहे. कधीतरी म्हणजे आठवड्यातून 4 वेळा. हो ना? हो ना मग? पप्पा, त्यापेक्षा तुम्ही पूर्णच बंद का नाही करत? सवय झाली ना बाळा. तुझे आजोबा मिलिटरीमध्ये होते. मी 12 वर्षाचा होतो त्यावेळी ते त्यांच्यासोबत मला काश्मीरला घेऊन गेले. आधीच मी नाजूक होतो आणि त्यात तिथली थंडी मला झेपली नाही म्हणून त्यांच्या मित्रांनी मला थोडीशी रम दिली थंडी घालवण्यासाठी. मग काय, लागली ना सवय. आता 12 वर्षाचा असल्यापासून घेतोय, मग कशी सुटेल एकदा लागलेली सवय? काहीही काय पप्पा. लहानपणापासून अभ्यास पण तर करत होता की, त्याची बरी सवय झाली नाही तुम्हाला? दहावीत 3 वेळा नापास होऊन शाळा मध्येच सोडली की तुम्ही. याला म्हणतात आ बैल मुझे मार. माझ्या बोलण्यावर पप्पा फक्त एवढंच म्हणाले, गाऊ, उगाच मम्मीचा राग तू माझ्यावर असा काढू नकोस. मी तुझ्या लग्नाच्या बाबतीत तुझी काहीच मदत करू शकणार नाही आणि आता तर अजिबातच मी करणार नाही. पप्पा, मला काय येड लागलंय का वड्याचं तेल वांग्यावर काढायला? तसंही मला कोणाच्याही मदतीची काहीच गरज नाही आणि आता मी मम्मीलाच काय कोणालाच घाबरत नाही. कधीच नाही. गाऊ! किचनमधून मम्मीचा आवाज ऐकला आणि एवढा वेळ दाखवत असलेला ॲटिट्यूड क्षणात धाडकन कोसळला. तिच्या हाकेसरशी मी धडपडून उभं राहिले. अं? हां हां मम्मी. पप्पा मात्र माझी झालेली फजिती पाहून गालात हसत होते. म्हणते कोणाला घाबरत नाही मी. हा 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 हा. मी मात्र पप्पांच्या बोलण्याला साफ इग्नोर करत किचनमध्ये निघून गेली. बोल मम्मी, काय काम आहे? मनी किनी कुठे आहेत बघ त्यांना जेवायला बोलाव त्यांना. मम्मी, एकतर तू नीट नाव घे त्यांची. मनी किनी काय गं? मांजरीची पिल्लं असल्यासारखी वाटतात. भाऊ बहीण आहेत ते माझे. मनवा, किरण असं नीट बोल की. आणि एवढी काय घाई आहे तुला जेवणाची? आताशी 7:30 झालेत. बरं बाई, तुझ्या भावाला बहिणीला बोलव. लवकर जेवा, मला सिरियल बघायच्या आहेत. मग 11 वाजल्याशिवाय मी काहीच करणार नाही.
आग लागो त्या एकता कपूरला आणि तिच्या त्या भंगार सिरियलला. बायकांना पार येडंखुळं करून ठेवलं आहे तिने. आयुष्याची कसोटी करून कही तो होगा म्हणत कहाणी घर घर की करता करता क्योंकि सासची बहू करून ठेवलं नुसतं. ही एकता कपूर स्वतः तर बिनलग्नाची राहिली, पण सिरियलमधल्या हिरोईनला मात्र दुःखात तर असं दाखवलंय जसं काय तिचे 10 लग्न झालीत. आणि सगळीकडे तिलाच फक्त सासूरवास काय तो भोगावा लागलाय. जाऊ दे, आमच्या भगिनीबाई आणि बंधुराज कुठे करमडले ते बघायला पाहिजे. त्यांना बोलावलं पाहिजे, नाहीतर आज काय आम्हाला जेवायला नाही मिळणार. चलो गाऊ बेटा, लगो काम पे, मनात म्हणत म्हणत मी मनवा आणि किरणला शोधायला घराबाहेर पडले. कथा आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.